पोहरा जंगल परिसरात बिबट्याच्या आकड्यात वाढ झाली आहे. या वनविभाग जंगल क्षेत्रात अनेक जंगली प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येते. मात्र हेच जंगली प्राणी अन्नाच्या शोधात आता नागरी वस्तीत प्रवेश करीत आहे. असाच पुन्हा एका मोठ्या बिबट्याचे दर्शन एस आर पी कॅम्प मागील बुद्ध टेकडी रस्त्यावर दोन दिवसापूर्वीच काही युवकांना झाले आहे. चारचाकी वाहन घेऊन बुद्ध टेकडीवर जात असताना मुख्य रस्त्यात एक बिबट रस्ता ओलांडून एस आर पी वसाहतीकडे जाताना दिसून आला. बिबट दिसून आल्याने वाहनातील एका युवकाने आपल्या मोबाईलमध्ये त्याला कैद केले आहे. हा बिबट त्याच परिसरात आढळून आला का याची शहानिशा करायला आमची विदर्भ न्यूजची चमू त्या परिसरात जाऊन माहिती घेतली असता तो व्हिडिओ खरा ठरला आहे. मुख्य रस्त्याच्या बाजूने बुद्ध टेकडी रस्ता जातो, त्याच बाजूने हा बिबट रस्ता ओलांडून एस आर पी वसाहतीकडे जाताना दिसून आला. यामुळे आता या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उन्हाळ्याचे दिवस आता सुरू होणार आहे, त्यात अन्नाच्या शोधात मोठ्या प्रमाणात जंगली प्राणी नागरी वस्तीत प्रवेश करीत असतात. या परिसरात यापूर्वी सुद्धा अनेक नागरिकांना जंगली प्राण्यांचे अगदी जवळून दर्शन झाले आहे. या महत्त्वपूर्ण बाबीकडे वन विभागाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या परिसरात मॉर्निंग इव्हिनिंग वॉक करणाऱ्यांनो आता सावध व्हा. आपल्याला बिबटचे दर्शन होऊ शकते, आपल्यावर जीवघेणा हल्ला सुद्धा होऊ शकतो. अशा परिस्थितीत या परिसरात जाणे टाळा. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.